कधी आपण विचार करतो का, स्वामी प्रत्यक्ष येऊन दर्शन देतील का? पण स्वामींचं रहस्यच वेगळं आहे. ते नेहमी आपल्या स्वरूपात येत नाहीत. ते येतात संकेताने, अनुभूतीने आणि आपल्या मनात स्पर्श करणाऱ्या प्रसंगाने. स्वामी कधी येतात? एका साध्या माणसाच्या रूपात, जो योग्य वेळी आपली मदत करतो, मार्ग दाखवतो. कधी ते येतात एका अनोळखी शब्दातून, ज्यामुळे आपलं मन शांत होतं. कधी अचानक आलेला संदेश, एखादा भजन किंवा कोणाच्या तोंडी आलेला जय स्वामी समर्थ हेही स्वामींचं दर्शन असतं. जीवनात अडचणीचा पर्वत उभा राहतो, तेव्हा अचानक मिळालेली सोल्युशन, अचानक मिळालेली आशा, हीच त्यांची कृपा. स्वामींचं दर्शन डोळ्यांनी नाही तर हृदयाने होतं. जेव्हा मन कोसळतं, तेव्हा अचानक आलेली शक्ती ही स्वामींचीच उपस्थिती असते. कधी ते आपल्या स्वप्नात येतात, कधी कोणी अनोळखी आपल्या वेदना शब्दाशिवाय समजून घेतं. स्वामी सांगतात, मी नेहमी तुमच्यासोबत आहे, फक्त पाहण्याची दृष्टी ठेवा. आपण श्रद्धेने हाक मारली तर स्वामींचं दर्शन कोणत्याही रूपात होऊ शकतं. कधी माणूस, कधी प्रसंग, कधी संकेत, तर कधी अंतर्मनात येणाऱ्या शांत प्रकाशाच्या रूपात. स्वामींचं एकच वाक्य लक्षात ठेवा, मी कार्य करीत आहे, म्हणून त्यांचं रूप शोधू नका. ते जिथे भक्ती असते तिथे ते स्वतः येतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही भक्तिरस या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. जय स्वामी समर्थ. धन्यवाद.